Audio Jungle.
वैराग, दिनांक 28 जून 2025 रोजी माढा रोड स्वरूपानंद नगर येथील राजेश रावसाहेब अंधारे यांचा संतनाथ ग्रुप व जाधव परिवाराच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. सन 2020 ते 21 मध्ये म्हाडा असिस्टंट पोलीस सब इन्स्पेक्टर, राज्य कर, वन परिक्षेत्र अधिकारी पदावर निवड झाली होती. परंतु वनपरिक्षेत्र अधिकारी पद स्वीकारून कोयंबतूर येथे 18 महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले, त्याबद्दल सत्कार समारंभ आयोजित केला होता. यावेळी उपस्थित मान्यवर महेश मोहिते, शाहूराजे पवार, महेश जाधव, पत्रकार कालिदास देवकते, गवळी सर, झाडे सर, भाऊसाहेब क्षीरसागर, रोहन गडसिंग, बाळासाहेब पांढरमिसे, शिवाजी काशिद, सुधाकर अंकुश, आपू कदम व सर्व मित्र परिवार उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव राजेश रावसाहेब अंधारे. माझं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड झालेलं आहे आणि 2021 साली माझं RFO म्हणून निवड झालेली आहे. या यशामागे संपूर्ण माझं फॅमिलीमध्ये आत्या, काका, दाजी, मामा, सर्व मित्रपरिवार आणि सर्व रिलेटिव्ज आणि मित्र कंपनी यांचा मला मोलाचा सल्ला आणि त्यांचे साथ लाभली, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो. यांचे हे आशीर्वाद सदैव माझ्यासोबत राहावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आता तुमची पोस्ट कुठल्या हुद्द्यावर झाली आहे, मुद्द्यावर?
माझी पोस्ट हे रेंज फॉरेस्ट ऑफिसर, मराठीत त्याला वनपरिक्षेत्र अधिकारी असं संबोधलं जातं. हे राजपत्रित पोस्ट असून MPSC मार्फत त्याचं सिलेक्शन होतं.
आता तुमची पुढची वाटचाल कशी राहील?
जे सध्या मी 18 महिन्याचं प्रशिक्षण घेऊन तमिळनाडू गव्हर्नमेंट स्टेट फॉरेस्ट अकॅडमी येथून मी कोइंबतूर येथून प्रशिक्षण घेतलेलं आहे. तेथून मला जे माझ्या पदाबद्दल ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्याबद्दल त्यांचे मला सल्ला आणि मार्गदर्शन मिळालेलं आहे. त्यानुसारच मी आपल्या पर्यावरणाचं संरक्षण आणि वनाचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. तसेच वनाच्या क्षेत्रात राहणारे जे आदिवासी लोक असतील, ट्रायबल कम्युनिटी असेल, त्यांच्या अपलिफ्टमेंटसाठी जे काही करता येतील त्या गोष्टी वरिष्ठांच्या किंवा शासनाच्या ज्या मार्गदर्शन सल्ले आहेत त्यामार्फत मी करण्याचा प्रयत्न करेन. आज माझा सर्व मित्र कंपनी कुटुंबियांनी जो सन्मान केला आणि याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.